गारगोटी शहरात बुधवारी आठवडी बाजार भरतो. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसह कागल निपाणी परिसरातून व्यापारी शेतीमाल घेऊन विक्रीसाठी येतात. त्यामुळे बाजारात दिवशी गारगोटीमध्ये वाहतूक कोंडी निर्माण होते. गर्दीतही वाहन चालकांकडून बेजबाबदारपणाचं दर्शन घडतं. त्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. पोलीस प्रशासन आणि ग्रामपंचायतीनं वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी तातडीनं उपाययोजना कराव्यात अशी मागणी होतीये. भुदरगड तालुक्यातील गारगोटी ही महत्त्वाची बाजारपेठ आहे. इथं बुधवारी आठवडा बाजार भरतो. ग्रामीण भागातील नागरिक शासकीय कामाबरोबरच बाजारासाठी या ठिकाणी येतात. कडगाव, पाटगाव, मिणचे, दारवाड, पिंपळगाव आणि परिसरातून येणारी प्रवासी वाहतूक, ST bus, खाजगी वाहनं, मालवाहू गाड्यांची वर्दळ सतत सुरू असते. तसंच तालुक्याचं मुख्य ठिकाण असल्यानं इथं पोलीस ठाणं, शाळा, महाविद्यालयं, बँका, ग्रामीण रुग्णालय, सहकार कार्यालय, पंचायत समिती, भूमी अभिलेख कार्यालय यांसारखी महत्त्वाची शासकीय कार्यालयं आहेत. परिणामी गारगोटीमध्ये येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. शिवाय ST बस स्थानक जवळ असल्यानं विद्यार्थी आणि महिला प्रवाशांची दिवसभर वर्दळ असते. परंतु बाहेरून ये जा करणारी वाहनं सर्रासपणे रस्त्यावरच थांबत असल्यानं चौकात नेहमीच वाहतूक जाम होते. आठवडी बाजारात बसणाऱ्या व्यापाऱ्यांकडून ग्रामपंचायतीमार्फत कर स्वरूपात पावती दिली जाते. काही व्यापारी मुख्य रस्त्याच्या कडेला फळांच्या गाड्या लावतात. तसंच भाजी व्यापारीही अतिक्रमण करतात. त्यामुळे वाहनधारक आणि प्रवासी यांच्यात वादावादीचे प्रसंग घडतायत. सध्या साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यानं ऊसाची वाहतूक करणाऱ्या वाहनांची रस्त्यावर वर्दळ वाढली आहे. पोलीस प्रशासनानं यावर ठोस उपाययोजना करावी आणि ग्रामपंचायतीनं पार्किंगची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकातून होतीये.